नमस्कार, दिव्यांग टी व्ही मराठीवर आपलं स्वागत. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. आज पाहूया संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना पंचवीसशे रुपये अर्थसहाय्य वाढीचा शासन निर्णय. या शासन निर्णयाची या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून रुपये पा पंचवीसशे इतके करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वाचा. एक, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक वीस आठ दोन हजार एकोणीस. दोन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक तीन पाच दोन हजार एक. तीन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीस. चार, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार तेवीस. प्रस्तावना. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये एक हजार पाचशेवरून रुपये दोन हजार पाचशे इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये एक हजार पाचशेवरून रुपये दोन हजार पाचशे इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानंतर नुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे.
शासन निर्णय. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्याचे मासिक अर्थसहाय्य रुपये एक हजार पाचशेवरून दरमहा रुपये दोन हजार पाचशे करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. दोन. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण किंवा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेला मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. तीन. सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निव निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. चार. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल. पाच. सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. सहा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक खालीलप्रमाणे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुनीता वीरेंद्र गायकवाड, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. तर दिव्यांग बंधू भगिनींनो, या शासनाचा लाभ घेऊन माहे ऑक्टोबरपासून दोन हजार पाचशे रुपये मानधन आपल्या खात्यामध्ये डी बी टी अंतर्गत जमा होईल, तरी याचा सर्वांनी लाभ व्हावा. हा व्हिडिओ सर्व दिव्यांग व्यक्तीपर्यंत शेअर करावा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.